मिस्त्री, तिकडलं काम झालं.
झालं का?
हा, झालं. मिस्त्री, आता काय करू?
तेवढा माल काढून घे ना.
अहो काय राव मिस्त्री.
काय झालं?
दोन वर्ष झालं मालच चालवतो मिस्त्री.
मग तुझं काय मत आहे आता?
मग मला कधी शिकवणार आहे काम तुमचं?
तुला शिकायचंय का? एक काम कर, चार इंची एल्बो घेऊन ये बरं.
बरं ठीक आहे, मग मी आणतो.
हा ना.
हा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
मिस्त्री, हे काय एल्बो.
有人。
काय झालं मिस्त्री?
तुला लवकरच काम शिकवतो भाऊ. हम्म?
बरोबर आहे.